पुण्यात मोठी दुर्घटना झाल्याचं समोर येत आहे पुण्यातील बावधन बुद्रुक परिसरात आज सकाळी एक हेलिकॉप्टर कोसळल्याची घटना घडली गट असून या दुर्घटनेत तिघांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते मिळालेल्या माहितीनुसार सकाळी पावणे सात वाजता हा अपघात झालाय अपघातावेळी हेलिकॉप्टरमध्ये दोन वैमानिक आणि एक इंजिनियर असे तिघ जण होते हेलिकॉप्टरने उड्डाण केल्यानंतर ते मुंबईतील झुहूच्या दिशेने निघाले होते मात्र उड्डाण केल्यानंतर काही वेळातच हेलिकॉप्टर दरीत कोसळले अपघाताचे नेमके कारण अजून समजू शकले नाहीये हेलिकॉप्टर कोसळण्याची ही दुसरी घटना आहे काही दिवसांपूर्वी मुळशीमध्ये देखील अशीच घटना घडली होती सुदैवाने त्या घटनेत जीवितहानी झालेली नव्हती या ठिकाणी एका टेकडीवर ऑक्सफर्ड काउंटी रिसॉर्ट आहे येथील हेलिपॅड आज सकाळी या हेलिकॉप्टरने उड्डाण केले होते मात्र हा भाग डोंगराळ असल्याने या ठिकाणी दाट धुके होते त्यामुळे हेलिकॉप्टरचा अपघात झाल्याचं सांगितलं जात आहे अपघात झाल्यानंतर हेलिकॉप्टरने लगेच पेट घेतला आणि त्यामध्ये तिघांचा जागीच मृत्यू झाला बावधन बुद्रुक मधील ऑक्सफर्ड काउंटी आणि ई एम -e आर एल संस्थाच्या तेथील दरीत हेलिकॉप्टर कोसळल्याचं सांगितलं जात आहे हा संपूर्ण हा संपूर्ण निर्मुष्य परिसर आहे हा संपूर्ण निर्मनुष्य परिसर आहे हिंजवडी पोलिसांच्या कंट्रोल रूमला या अपघाताची माहिती मिळाल्यानंतर राष्ट्रीय आपत्ती निवारण दल पोलिस आणि इतर यंत्रणा बचाव कार्यासाठी घटनास्थळी पोहोचल्या मात्र या भीषण अपघातामध्ये वैमानिक सह हेलिकॉप्टर असलेल्या अन्य दोघांचाही मृत्यू झाला होता येथील रिसॉर्टमध्ये अनेक उच्चभ्रू व्यक्ती पर्यटनासाठी येत असतात त्यांना थेट रिसॉर्टमध्ये येण्यासाठी हेलिपॅड उभारण्यात आला आहे हे रिसॉर्ट मुळशीपासून काही अंतरावर आहे पुणे बंगळूर महामार्गावर ही येथून काही अंतरावरच आहे त्यामुळं अनेक पर्यटक ठिकाणी येत असतात दरम्यान येथील मुळशीमध्ये खाजगी खासगी हेलिकॉप्टर कोसळलं होतं या घटने जीवितहानी झाली नव्हती परंतु आता पुन्हा एकदा हेलिकॉप्टर कोसलायची घटना घडली आहे प्रीतम भारद्वाज गिरीश पिलाई परमजीत सिंग हे मृतांची नाव आहे हेरिटेज एव्हिएशन या कंपनीचं दिल्लीचं हेलिकॉप्टर रात्री हॉल्ट ऑक्सफोर्ड या ठिकाणी होतं सकाळी साधारण साडेसात वाजण्याच्या आसपास त्यानं टेकअप घेतल्यानंतर लगेचच ही दुर्घटना घडलेली गट आहे असं प्रथम दर्शनी लक्षात येत आहे घटनेनंतर स्पॉट थोडासा इनर साईडला आणि अगदी डोंगराच्या दोंगर। बाजूला असल्यामुळे आयडेंटिफिकेशन आणि स्पॉट व्हेरिफिकेशन किंवा स्पॉटवर मदतकार्य पोचायला आणि लोकेशन मिळायला आपल्याला दहा पंधरा मिनिटं उशीर झाला परंतु ताबडतोब त्या ठिकाणी स्पॉटवर मदतकार्य पोहोचून त्या ठिकाणच्या तीन बोड्या दोन पायलट आणि एक इंजिनियर यांच्या बोड्या आपण मदतकार्य आणि सर्वांच्या यानं ससून हॉस्पिटल या ठिकाणी पाठवलेलं आहे. सर माहिती मिळते कुणाला घ्यायला चाललो होतं आधी किती वर्षाद तक त्यांचा काय त्याबद्दल कुणाला घ्यायला चाललो होते याबद्दल सांगता येणार नाही ना, ना, परंतु ज्यूस साठी टेकअप झालेला होता अशी एक थोडीशी माहिती मिळालेली आहे. कामुळे आपत्च्यामुळे झालं काय हे आम्हाला नाही सांगता. स्वतंत्र तांत्रिक विश्लेषण कसं केलं जाईल कुठली सीवि आर्थिक टीम आहे अशा पद्धतीची माहिती दिल्लीवरून त्यांची दिल्ली टीम येते ते तांत्रिक विश्लेषण काय असेल ते दिल्लीवर आलेल्या टीम नंतर माहिती मिळेल दोन पायलट आणि एक इंजिनियर आहेत एक भारद्वाज आहेत एक परमजीत आहे आणि एक पिल्लई आहे अशी तिघांची नाव आहेत त्याच्यामध्ये आता जे आयकार्ड मिळाले त्यात असं लक्षात येतं की एक नौसेनेतले रिटायर्ड ऑफिसर होते भारद्वाज म्हणून आहेत त्यांचं नाव काय माहिती घटना घडली त्यावेळेस आपण कोणी इकडे नव्हतो त्यामुळे या गोष्टीवर भाष्य करणं नाहीये कारण सकाळी धुकं होतं असं स्थानिक सांगतायत आणि त्याने ऑफ का केलं त्यांचं टायमिंग सकाळी साडेसातचं होतं अशी माहिती मिळते त्यामुळे आपण आता त्या गोष्टीवर भाष्य करणं योग्य होणार नाही त्यांच्या नातेवाईकांशी काही संपर्क झाला त्यांचे मित्र या ठिकाणी हजर आहेत त्यांनी त्यांच्या घरच्या लोकांना सांगितलेलं आहे याबाबत माहिती दिलेली आहे ती प्राथमिक माहिती आहे अजून आम्ही माहिती घेतो पुढची सर इथले स्थानिक असं म्हणतायत की इथं जे हेलिपॅड आहे त्याचं नियमित ऑडिट झालं पाहिजे अन्यथा आम्ही हेलीपॅड बंद करू जर कोणाची याच्यामध्ये चूक असेल तर कारवाई करणार का आपण ते टेक्निकल इन्व्हेस्टिगेशन झाल्यानंतरच्या ह्या गोष्टी आहेत ते आता सांगता येणार नाही ब्युरो रिपोर्ट लोकराजकारा न्यूज पुणे